माझं नाव आहे दत्तात्रय एस खरात, वेस्टीज सिल्वर डायरेक्टर आणि मी आज कनकवाडी, आष्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांना आपण काही वेस्टीजचे प्रोडक्ट दिलते. आता त्यांना विचारून घेऊया की त्यांना रिझल्ट कसा आलेला आहे. तुमचं नाव सांगा जोरात.
अरुण भगवान राठोड.
जोरात.
अरुण भगवान राठोड, कनकवाडी, तालुका परतूर, जिल्हा जालना.
अच्छा, किती डोस वापरले वेस्टीजचे?
तीन डोस.
तीन डोस. पहिल्या डोसमध्ये काय दिलं तर? ग्रॅन्युअल.
ग्रॅन्युअल.
त्याच्यानंतर?
त्यांचे
82, ह्युमिक आणि नॅनोटॅक.
नाही.
ठीक आहे, ठीक आहे. काय तुम्ही रिझल्टशी समाधानी आहात का?
हो.
कसा रिझल्ट वाटायला तुम्हाला?
चांगला वाटायला.
चांगला आहे. शेतकऱ्याला काय सांगता?
हेच वापरा म्हणून.
बरं बरं तुम्ही समाधानी आहे?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9518300 677.
डबल.
9518300 677.
ओके, धन्यवाद.